नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कोपरगाव बुद्ध विहारात वर्षावास मालिकेतील पाचवे पुष्प उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पनवेल अंतर्गत विभाग क्रमांक चार उलवे नोड यांच्या वतीने आयोजित वर्षावास मालिकेतील पाचवे पुष्प दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता कोपर येथील बुद्ध विहारात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आतिश गांगुर्डे होते. सूत्रसंचालनाची जबाबदारी विभाग ऑडिटर रमेश तडके यांनी निभावली. तर कार्यक्रमाची सुरुवात महापुरुष प्रतिमा पूजनाने झाली. पूजनाचा कलावती खरात व त्यांच्या कुटुंबियांना मान देण्यात आला. त्यानंतर बौद्धाचार्यांच्या उपस्थितीत बौद्ध संस्कार विधी संपन्न झाला व उपस्थितांचे स्वागत शाखेचे कार्यालयीन सचिव संतोष खंडागळे यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख वक्त्या आशाताई खरात यांनी बौद्धांचे सण व मंगल दिन या विषयावर सोप्या व अभ्यासपूर्ण भाषेत मार्गदर्शन केलं. शिवाय कलावती खरात, मंगला वाघमारे, आशा गाडेकर आणि परिवाराने दिलेल्या भोजना भोजनदानाबद्दल आशीर्वाद गाथेतून त्यांच्याप्रती व त्यांच्या कुटुंबाप्रती मंगलकामना व्यक्त करण्यात आली. अध्यक्षीय मनोगतात गांगुर्डे यांनी धम्म आचरणशील आहे म्हणून तो आचरणात दिसला पाहिजे, पंचशील अष्टशील यांचं पालन करून उपस्थ करून संस्कृती जतन करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाची सांगता राजेंद्र साळवी यांनी यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा रायगड जिल्हा महिला कमिटी ऑडिटर ज्योतिताई क्षीरसागर, भारतीय बौद्ध महासभा तालुका पनवेल महिला कमिटी संरक्षण उपाध्यक्ष अश्विनी वावले, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य माजी कोषाध्यक्ष सदाशिव कांबळे, वंचित बहुजन आघाडी शाखा उलवे उपाध्यक्ष प्रणय खंडागळे, केंद्रीय शिक्षिका संगीता खरे, विभाग अध्यक्ष धनंजय कांबळे, विभाग संरक्षण उपाध्यक्ष अरविंद खरात, विभाग महिला उपाध्यक्षा मनीषा अहिरे, विभाग संरक्षण सचिवा अर्चना कांबळे, विभाग महिला सचिवा शीतल नरवाडे, संस्कार सचिव दिलीप वाघांबरे, महिला संघटिका सुषमा ढाले, वॉर्ड शाखा अध्यक्ष राजेंद्र साळवे, वॉर्ड शाखा सरचिटणीस चंद्रकांत अहिरे, संस्कार उपाध्यक्ष मुनील नायकडे, वॉर्ड शाखा संरक्षण उपाध्यक्ष पोपटराव कांबळे, वॉर्ड शाखा पर्यटन प्रचार उपाध्यक्ष चंद्रकांत कदम, सामाजिक कार्यकर्त्या धनश्री खरात, समता सैनिक संगीताताई दिपके, समता सैनिक मनीषा सदार, समता सैनिक राहुल चौरमोल, समता सैनिक प्रवीण नरवाडे, तसेच बी टी कांबळे गुरुजी, भीम कांबळे, रोहिदास घोडेराव, Rajendra Gambhire, Mohan Sawant, Rajesh Kamble, C V Mane, J C Sonawane, Bapurao Jadhav, Rajendra Khare, Rajendra Burbure, Sanjay Kamble, Ratan Surwade, Uttam Surwade, Vijay Unhavane, Baliram Mujmule, M K Suryavanshi, A S Kirtane, Satish Bansode, Satish Dhale, Ambadas Nikalje, Laxman Kasbe, Ulhas Salve, Ganpat Shende, Adesh Sawant, Nilesh Sawant, Swapnil Waghmare, Sanjay Gadekar, Bhagwan Waghmare, Amrut Katar Katar Navare, Gautam More, Pravin Gadekar, Hemant Kamble, Ashok Sapkal, A M A Jadhav, Gangaram Kamble, Vishal Dolkar आदी मंडळी उपस्थित होती. सदर कार्यक्रमास महिला उपासिका गुलाब खंडागळे, कल्पना कांबळे, भाग्यश्री खिल्लारे, रमा खिल्लारे, शोभा कटार नवरे, लीलाबाई जगताप, प्रेरणा तडके, आशा आशा गाडेकर, सरस्वती कांबळे, अर्चना कांबळे, संगीता राजगुरू, शालिनी कसबे, माया वाघांबरे, अनिता वावले, मीरा सुरवाडे, अनिता मुनतोंडे, अरुणा मुजमुळे, प्रेरणा जाधव, प्रियंका घोडके, अंकिता सुनंदा जगताप, प्रेरणा जाधव, सुवर्णा वाघमारे, अंचाली सोनावणे, सानपाजी, बाल उपासक उपासिका अन्वी खंडागळे, रिदम कांबळे, तक्ष वाघांबरे, भूमी खिल्लारे, सुमेध गाडेकर, अथर्व डोलकर, विशाल ढेंगले, विहान वाघमारे प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Ulwe. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
पाचव्या पुष्पाच्या मार्गदर्शिका आहेत सन्माननीय आयुष्यमाननीय आशाताई खरात यांना या यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती करतो की त्यांनी समता सैनिक दल यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना आपल्या कोपर बुद्ध विहारामध्ये घेऊन यावं.
समता सैनिक सावधान. जय भीम, जय भीम, जय भीम.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका सन्माननीय आशाताई खरात यांचे बुद्ध विहारामध्ये आगमन होत आहे. सुस्वागतम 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 सुस्वागतम. आजच्या काळा पाचव्या पुष्पाच्या मार्गदर्शिका आशाताई सुस्वागतम सुस्वागतम. भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक चार उलवे नोड यांच्या वतीने वर्षावास वर्षावास पाचवे पुष्प आज संपन्न होणार आहे. या आजच्या पाचव्या पुष्पाची थोडक्यात रूपरेषा अशी आहे. सुरुवातीला अध्यक्षांची निवड होईल, त्यानंतर मार्गदर्शक त्यांचं भा भाषण होईल. आपले ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केला जाईल, बौद्ध संस्कार विधी होईल आणि त्यानंतर उपस्थितांचे सर्वांचे स्वागत स्वागत करण्यात येईल. आणि त्यानंतर जे आजच्या कार्यक्रमाचे भोजनदाते आहेत त्यांच्या त्यांना मंगल गा गाथा होईल आणि त्यानंतर आभार प्रदर्शन होऊन हा कार्यक्रम संपन्न होईल. जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज तसेच माता रमाई, माता भीमाई, सावित्रीमाई यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर, भारतीय बौद्ध महासभा उलवे उलवे नोड क्रमांक चारचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बालक बालिका या सर्वांना सविनय जय भीम. तसेच आजचे आजच्या मार्गदर्शिका यांना सविनय जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे आता अध्यक्षाचे आपण सूचना मांडतोय मी. या संस्थेच्या पदाधिकारी माननीय संस्कार उपाध्यक्ष गांगुर्डे साहेब यांना विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे आपण अध्यक्षस्थान स्वीकार.
या ठिकाणी आपण धम्मसंस्कार विधीला सुरुवात करणार आहोत. सर्वांनी शांतता बाळगायची. सर्वांनी सामूहिक त्रिशरण आपण इथे ग्रहण करणार आहोत. सुरुवातीला पंचांग प्रणाम करणार, ज्यांना गुडघ्यावर बसता येईल त्यांनी गुडघ्यावर बसायचं. सर्वांनी शांतता ठेवायची. बसून घ्या लवकर, जागा द्या यायला, जागा द्या जरा, थोडं थोडं पुढे या, थोडं दोन पावलं पुढे या, थोडं थोडं दोन पावलं पुढे या, जागा होईल सर्वांना. घ्या, बसून घ्या पटकन सर्वांनी. सर्वांनी शांत राहा. आपण सर्व सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहोत. सुरुवातीला पंचांग प्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. करणार दान स्वीकारणार आहोत. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावना गिरता होतु गच्छन्तु देवतागता. सबे बुद्धा बलपत्ता पच्चे गानच्च यहं बलं अरहं दानच्च तेजेनं रखं बंधामि सब्बेसो. अक्का सठाच भूमठा देवा नागा महिंदिका पुय्यं तन अनुमोदित्वा चीरं रक्षन्तु बुद्ध शासन. अक्का सठाच भूमठा देवा नागा महिंदिका पुय्यं तन अनुमोदित्वा चीरं रक्षन्तु धम्म शासन. अक्का सठाच भूमठा देवा नागा महिंदिका पुय्यं तन अनुमोदित्वा चीरं रक्षन्तु त्वं परं.
सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। इचितं पतितं तुय्यं खिप्पमेव समिजन्तु सबे पुरेन्तु चित्त संकल्पा चंद्रो पन्नो रसो यथा आयु आरोग्य संपत्ती सर्ग संपत्ती मेव च ततो निब्बान संपत्ती इमिनाते समिज्झतु. सब्बति वो विवजन्तु सर्व रोगो विनश्यतु माते भवन्तरायु सुखी दीर्घायुको भव. बुद्ध धम्म संघ या संघाच्या प्रथमानं आपल्या सर्व कुटुंबियांचं, आपल्या सर्व नातेवाईकांचं मंगल हो, मंगल हो, मंगल हो.
साधुकार द्या. साधू साधू.
ऋषीपतन या स्थळी पाच लोकांना त्यांनी धम्म उपदेश केले आणि धम्माचा उदय झाला. तो दिवस आषाढी पौर्णिमेचा होता. याच दिवशी भिक्षूंचा वर्षावास प्रारंभ होतो. या दिवशी भिक्षू संघाची स्थापना केली. अशा कारणाने आषाढी पौर्णिमा महान ठरली आहे. या दिवशी बुद्धविहारात जावे, पूजा वंदना करावी, धम्म उपदेश ऐकावा. हा दिवस महान मंगल दिन आहे. या दिवसापासून प्रवचन मालिका सुरू करावी. बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचे वाचन करावे. श्रावण पौर्णिमा ही भगवान बुद्धांच्या जीवनात महान ठरली आहे, कारण श्रावस्तीत अंगुलीमाल नावाच्या माणसाने नऊशे नव्याण्णव लोकांची हत्या केली होती. श्रावस्तीतील लोक भयभीत झाले होते. तेव्हा भगवान बुद्धांनी या पौर्णिमेला अंगुलीमालास उपदेश केला आणि त्यांचे मतपरिवर्तन केले. तो भिक्षू संग भिक्षू झाला. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती. श्रावण पौर्णिमा पौर्णिमेचे दुसरे महत्त्व म्हणजे बुद्धांचे महापरिनिर्वाण झाल्यावर चौथ्या महिन्यात या पौर्णिमेला राजगृह येथे पहिली धम्मसंगीती झाली. पाचशे भिक्खू अरहंत भिक्षू सहभागी झाले होते. भंते महाकश्यप या संगीतीचे अध्यक्ष होते.
वर्षवास मालिकेचे पाच पाचवे पुष्प इथे गुंफले जात असताना आजच्या मालिकेचा विषय बौद्धांचे सण व मंगल दिन याविषयी या विभाग क्रमांकच्या नवोदित केंद्रीय शिक्षिका सन्माननीय आशाताई खरात यांनी अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. याविषयी मला असं सांगावंसं वाटतं, जर तुम्ही वाचन करत असाल किंवा तुमच्या लक्षात येईल, हा संपूर्ण भारत म्हणजे एक काळी जम्बूद्वीप म्हणून ओळखला जायचा. त्या जम्बूद्वीपावरती ज्या राजाचं शासन होतं तो महान सम्राट अशोक राजा यांनी आपल्या कार्याने पूर्ण धम्माचा प्रचार प्रसार केला. आणि आज जिथे तुम्ही जाल तिथे बुद्धांचे आपण त्या लेण्या म्हणू, स्तूप म्हणू, हे आपल्याला पाहायला मिळतात. सांगण्याचं कारण असं की जिकडे तुम्ही जाल तिथे आज धम्माचं तुम्हाला एक माहिती मिळते. म्हणजे संपूर्ण जम्बूद्वीप हा भारतमय बौद्ध त्यावेळी होता, पण आज का नाहीये? आज त्याचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. जवळजवळ बुद्धांच्या महापरिवर महापरिनिर्वाणानंतर सहा संगती झाल्या. सहा संगतीच्या सहाव्या संगतीला हे बाबासाहेब स्वतः उपस्थित होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यातली चौथी संगती ही श्रीलंका येथे झाली पहिल्या शतकामध्ये. म्हणजे धम्माचा प्रसार प्रचार प्रसार करण्याचं काम आणि त्यासाठी त्याग भावना ही मा-, राजा महान सम्राट अशोकाची किती होती, म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी आपल्या स्वतःच्या मुला मुलींना त्यासाठी प्रेरित केलं आणि हा धम्म श्रीलंकेमध्ये पाठवला. सांगण्याचं तात्पर्य असं की संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये आज धम्माचं कार्य आहे आणि हे कार्य पुढे नेण्यासाठी आपण त्या कार्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. तर नुसते हे कार्यक्रम करून ते होणार आहेत का? तीन महिने वर्षावास करायचा आणि बाकीच्या दिवशी काय करायचं, हा आपण विचार केला पाहिजे. बुद्धांनी आपल्या तत्वांमध्ये सांगितलंय, पंचशील दिलेलं आहे आपल्याला, ते बाय डिफॉल्ट आहे. मी मागे पण म्हटलं की पंचशील आपल्याला बाय डिफॉल्ट आहे, ते आपल्याला पाळणंच आहे, पण त्यापुढे जाऊन आपल्याला उपोसथशील धारण करायचं आहे, अठ्ठशील अठ्ठशील धारण करायचे, त्यामध्ये उपोसथ असतं. हे उपोसथ केल्याने आपल्यामध्ये जो बदल होतो, जे आपल्यामध्ये ज्या गुणांचा बदल होतो, त्यामुळे आपला एक वेगळा ठसा आपण उमटवण्यास मला वाटतं ते सहाय्यक असतं. तर या गोष्टीचा पण आपण विचार केला पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला खूप सुंदर असा धम्म दिलेला आहे. बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत त्यामध्ये बाबासाहेब स्वतः म्हणतात की अष्टांगिक मार्गाचा मी अवलंब करीन, मी चार आर्य सत्यांचं पालन करीन, त्यांना जाणून घेईल आणि अष्टांगिक मार्गाचं मी पालन करीन. तर ह्या अष्टांगिक मार्गाचा आपण अभ्यास केला पाहिजे. बाबासाहेबांना भारत बौद्धमय करायचा होता आणि हे स्वप्न त्यांचं राहिलं असेल तर आपण त्याला मागे का राहिलंय आणि तो आपण कसं पूर्ण करता येईल याचा आपण थोडंसं विचार केला पाहिजे आणि या मार्गाने आपण तिथे गेलो पाहिजे. तीन महिने आपण वर्षावासाचा कार्यक्रम केला म्हणजे आपण बौद्ध झालो असं नाही, तर माणूस हा आचरणाने बौद्ध दिसला पाहिजे. तो बा तीनशे पासष्ट दिवस हा बौद्ध असला पाहिजे, तरच हा धम्माचा प्रचार प्रसार होईल आणि हे कार्य आपण पुढे घेऊन जाऊ. आणि आपण आज या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपल्याला या कार्यक्रमानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय.
फार वेळ झालेला आहे कार्यक्रमाला, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. तर महामानवांना प्रथम मी वंदन करतो. तसेच इथं आलेले आपले प्रमुख वक्ते जे आहेत त्यांचे पण मी इथं आभार मानतो. त्यानंतर इथं जमलेले बाल बालिका यांचे सुद्धा आभार मानतो. जे ज्येष्ठ मित्रमंडळी यांचे सुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे इथं आपले स्वप्न सैनिक जे आहेत त्यांनी आपले कर्तव्य बजावले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि एक विशेष तुम्हाला सांगायचं होतं बऱ्याच दिवसापासून, ते मी आज बोलणार आहे. आपली वंदना होताना वंदनेचे किंवा एखादं गाणं म्हणताना एक प्रकार असतो. वंदना म्हणताना बरेच लोक म्हणतात नमो तस्स भगवतो अरहतो. तर हा जो प्रकार आहे, आपली वंदने वरच्या पातळीवर व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्या वंदनेचा आवाज कमीत कमी एक किलोमीटरपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने वंदना व्हायला पाहिजे. जेणेकरून रस्त्याने चालणाऱ्या एखाद्या माणसाला वाटलं पाहिजे अरे यार कुठल्या मंदिरात एक प्रार्थना चालू आहे. पण बरेच लोक फक्त नमो तस्स भगवतो अरहतो असं म्हणतात. तर कमीत कमी वरच्या पातळी सगळ्यांनी वंदना म्हणावी असं माझं मत आहे. तर या वंदनाच्या या संदेशाचा सगळ्यांनी विचार करावा. आणि यानंतर शरणोत्तर होईल. शरणोत्तर झाल्यानंतर धम्मप्रसादाचा कार्यक्रम होईल. सगळ्यांनी त्याचा साथ घ्या. जय भीम.
Okay, start.
ताई जय भीम. भारतीय बौद्ध महासभा विभाग क्रमांक चार उलवे नोड या विभाग शाखेच्या माध्यमातून वर्षावास मालिकेतील पुष्प पाचवं आज या ठिकाणी संपन्न झालंय. या पुष्पातील जे पाचवं पुष्प आहे याचा विषय आहे बौद्धांचे सण व मंगल दिन. तर या विषयाबद्दल आपल्या सर्व तमाम बौद्ध बांधवांना आपण काय संदेश द्याल?
सर्वप्रथम आदर्शांना वंदन आणि उपस्थित सर्वांना जय भीम. आजचं जे वर्षावासातलं जे पाचवं पुष्प आहे, बौद्धांचे सण आणि मंगल दिन, सर्वप्रथम वर्षावासाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आपण ज्यावेळेस तथागत भगवान बुद्धांनी आषाढ पौर्णिमेला पहिलं धम्मचक्र प्रवर्तन केलं, त्यानंतर दुसरं धम्मचक्र प्रवर्तन सम्राट अशोक राजांनी केलं आणि त्यानंतर ना तिसरं धम्मचक्र प्रवर्तन जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर या ठिकाणी केले, तेव्हापासून पुन्हा तिसऱ्यांदा भारतामध्ये दुसऱ्यांदा धम्मसंस्कृती रुजली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या नऊ कोटी दलितांना तथागत भगवान बुद्धांच्या धम्माच्या ओटीत घातलं आणि अवघ्या दोन महिन्यामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण झालं. त्यानंतर ना सर्व धुरा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चिरंजीव आणि चैत्यभूमीचे शिल्पकार आदरणीय सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्यावर आली आणि संस्थेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी या अवघ्या भारत देशातच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा धम्मसंस्कृती रुजवण्याचं कार्य केलं. ज्या खेडोपाडी गावागावामध्ये तथागत डॉक्टर बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत भगवान बुद्धांचा धम्म तर दिला, नऊ कोटी दलितांना बौद्ध म्हणून त्यांची ओळख एक नवीन निर्माण केली, परंतु ते बौद्ध धर्मामध्ये गेल्यानंतर बौद्ध धर्माची संस्कृती कशी असावी, बौद्ध धर्माचे सण मंगलदिन कसे साजरे करावे, बौद्ध धर्माच्या गाथा कोणत्या आहेत, वंदना कोणती आहे, तर हे सर्व भैयासाहेबांनी खेडोपाडी असलेल्या गावागावात गावागावातल्या लोकांच्या मनामनात त्यांच्या डोक्यात बौद्ध धर्माची संस्कृती रुजवली. सण मंगलदिन याविषयी अनेक धम्म मेळावे, धम्म परिषदा घेतल्या गेल्या. आज आपण सर्वजण मोठे मोठे कार्यक्रम या दिवशी राबवतो. खरं तर भारतीय बौद्ध महासभेचे आभारच आहेत की संस्थेच्या अंतर्गत अनेक ठिकाणी, जसं या विभागामध्ये विभाग क्रमांक चार उलवा नोडी, कोपर, कोलीकोपर या ठिकाणी सुद्धा आज वर्षावासाचं पाचवं पुष्प गुंफण्यात आलं, जे सण आणि मंगल दिन. परंतु या ठिकाणी आपण जेव्हा वर्षावासाच्या माध्यमातून सण मंग-, मंगल दिन हा विषय जेव्हा ऐकतो, त्याचे बौद्ध, अ, धर्मानुसार सण कसे साजरे करावे, त्याचे मंगल दिन कोणते आहेत, तर हे फक्त आपण हा विषय ऐकून नाही तर हा आचरणात आणला पाहिजे. सण मंगल दिन साजरे करत असताना त्याची पद्धती कशी आहे, तो उत्सव कशा प्रकारे साजरा केला पाहिजे, त्यासोबतच त्याचं महत्त्व काय आहे आणि हे महत्त्व सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. आपल्याला जसं मी मगाशीच म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिल्यानंतर ना आपण खूप म्हणजे ज्या हिंदू परंपरा रूढी होत्या त्याच्यानुसार आपण आपल्या सण साजरे करत होतो, मंगलदिन साजरे करत होतो. परंतु सध्या आपण जर बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिल्यानंतर ना ते सगळं सोडून पूर्णपणे आपण बौद्ध धम्माच्या संस्कृतीनुसार आपलं जीवन आचरण क-, करत आहोत आणि हे करणं आपल्या आचारसंहिता आहे. फक्त बोलून बुद्ध नसावं तर आचरणाने बुद्ध असलं पाहिजे, मी एवढंच सांगेन. आणि या ठिकाणी आपण जे सर्वांनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा आभार मानेन आणि सर्वांना पुन्हा एकदा वर्षावासाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द मी इथेच थांबवते. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.